चाळीस लाख सत्तर हजाराचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या अज्ञात चोरट्याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल. चाळीस लाख सत्तर हजाराचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या अज्ञात चोरट्याच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि याबाबतची फिर्याद श्री भगवान राजाराम बियानी, वय वर्ष शहात्तर, व्यवसाय सुखवस्तू, राहणार गल्ली नंबर पाच, राधाबाई रोड, जयसिंगपूर यांनी दिली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी श्री भगवान राजाराम बियाणी यांच्या गल्ली नंबर पाच राधाबाई रोडवर राहत्या घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्याने वरच्या खोलीतील लाकडी कपाट कशाने तरी उचकटून त्यातील चाळीस लाख सत्तर हजार रुपयांचे किमतीचे दागिने चोरून नेले असल्याची फिर्याद श्री भगवान राजाराम बियाणी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिल्याने अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि ही माहिती पोलिसांनी दिली आहे. तसेच दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या आदेशाने पोसई युनुस इनामदार हे करत असल्याचं सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.